माहितीये का थेंबा थेंबानी तळच वाचता म्हणलं सर थेंबानं का ज्या शेत उठायचं तळच वाचतंय का हो आ घर गरिबाच्या गाड्या पकडता लाईन च्या गाड्या कुठं शेत उठायला पकडता का तुम्ही हा हुशारा होता थेंबा थिएमान का त्या माहितीये चिंण्याचं थेंबबा थेंबाने तळ साचायले का हो रे तेंबा थिएमान तळच साचणार म्हल्या कोण आर टी ओ का हो बोलतो साहेब आमदार मांगर बोलतो सर नमस्कार बोला ना साहेब नमस्कार अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या गरीब लोकायच्या जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजेत आरटीओ साहेब नाही का थेंबा थेंबाचत म्हणलं थेंबा थेंबा नका शेत उठायचं तळ साचते का हो गौर गरीबाच्या गाड्या पकडता लाईनच्या गाड्या कुठं शेत उठायला पकडता का तुम्ही हा हुशारात धावता थेंबा थेंबा ना का माहिती चिन्हायचं थेंबा थेंबा तळस हाचयला का थेंबा थेंबाचणार हॅलो गरीबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या मलिदा तिकडून भेटला की विषयकलोच आणि इकडे गरीबाच्या मायला घोडे लावायचे का हे धंदा आहे का तुमचा हो रे आता असं बोललो मी काय बोलणार असा बोलल्या नाही आम्हाला सांगायची गरज नाही आहे माझी हा पीएचडीए म्हणलं याच्यात आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही थेंबा थेंबा ना तळा साचते द्या गरिबा थेंबा थेंबा ना तळा साचवता का तुम्ही चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी तर फरची देता तुमची आगाव नाटक करू नका ती गाडी सोडून द्या साहेब गाडी त्या शेतकऱ्याची नाही आहे शेतकऱ्याची नाही म्हणता शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून देणार ना फोन शेतकऱ्याची गाडी आहे हॅलो हॅलो हा शेतकऱ्याची गाडी आहे गाडी सोडून टी ओ साहेब गाडी सोडून द्या नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही जेवढ्या गाड्या लागतील ला तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहती आरटीओची किती पाण्यामध्ये येत तुम्ही हात जोडून विनंती आहे गाडी सोडून द्या ती